बरं ऐका ना, मी जरा मंदिरात जाऊन येते. हो, 1 तासामध्ये वापस येते. काय? अहो, मंदिरामध्ये कथा आहे, ती ऐकायला चालले. <laughs> तुमचं पण ना. अहो, देव आमचा तुमचा असं काही नसतं. मग नसेल म्हणून काय झालं? आपले कुलदैवत नसेल म्हणून काय झालं? देव हा सर्वत्र असतो. प्रत्येकाचा आत्मा म्हणजेच देव असतो. मग तो पशुपक्षी असो, जीवजंतू असो या प्राणी मात्र असो. अहो, देव हा सर्वत्र सर्वत्र असतो आणि हे सगळं काही देवाचंच आहे. त्यामुळे मंदिर कोणत्या देवाचं आहे, त्या देवाची आपल्या घरात पूजा होत नाही, ते आपलं कुलदैवत नाही. <laughs> मी म्हणते असे प्रश्न पडतातच का तुम्हाला? भगवंत सगळीकडे असतो. ही सृष्टीच भगवंताने बनवलेली आहे. मला काय म्हणायचंय, कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल, पण तरीही परत सांगते, देवाचं आपलं तुपलं असं काहीही नसतं. त्यामुळे एकच देव, फक्त त्याची रूपं अनेक आहेत. बस एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही पण आता सोडून द्या हे, हा आमचा देव आहे, तो त्यांचा देव आहे, हा यांचा देव आहे. काही नसतं. हे सगळं म्हणजे विश्वच जगात देवाचं आहे, संपूर्ण जगच देवाचं आहे. आपण कोण आहे असे म्हणणार आहे? त्यामुळे तुम्ही पण सोडून द्या. येताय का कथेला की जाऊ मी? हो ठीक आहे, जाते.